नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मस्तसा मुरांबा, म्हणजेच अख्ख्या आवळ्याचा मुरांबा कसा करायचा याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी मी असे मोठे मोठे साधारण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे मोठे असल्यामुळे साधारण आठ ते नऊच आवळे अर्धा किलोमध्ये बसलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पाण्याने कोरडे करून पुसून घेतलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये आपण हे आवळे काढून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आवळे आपण शिजण्यासाठी म्हणजे थोडेसे बॉईल करून घेण्यासाठी चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. स्टीमरमध्ये हे आवळे शिजवून घेतले तरी चालतील. अशा प्रकारे सर्व आवळे मी चाळणीत काढून घेतले आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये मोठ्या गरम पाणी करून त्याच्यावरती ही चाळणी मी ठेवून दिलेली आहे. आवळे शिजवण्यासाठी आता मी ठेवून दिलेले आहेत. साधारण पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून मंद आचेवरती आपण हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा साखरेचा पाक करून घेऊयात. त्यासाठी मी एक वाटीभर साखर घेतलेली आहे. या साखरेमध्ये अगदी अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. साखर बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि मंद आचेवरती साखर ढवळून घ्यायची आहे. हे मिश्रण गरम झाल्यानंतर जास्त ढवळण्याची आवश्यकता नाही, मात्र पाक होईपर्यंत मधून अधून आपण हलवत राहायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपण थोडासा रंग घालणार आहोत. पाक तयार होईपर्यंत मंद आचेवरती गॅस ठेवून द्यायचा आहे. थोडीशी वेलची पूड देखील मी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला आवळे सहज मिळतात आणि हे मोरावळा वर्षभर टिकणाऱ्याची रेसिपी मी तुम्हाला आज सांगत आहे. तर ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा. छान मस्त असा आवळा आपला शिजून रेडी झालेला आहे. तर आता थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर फोकनी त्याला आपण असे व्यवस्थित टाचे मारून घ्यायचे आहेत. आवळा शिजल्यामुळे आपला अशा प्रकारे चमचा आत व्यवस्थित जातो आणि त्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व आवळ्यांना मी चार ते पाच बाजूनी व्यवस्थित छिद्र पाडून घेत आहे.
यामुळे आपला साखरेचा पाक व्यवस्थित आत जाण्यास आणि आवळा आपला लवकर मुरण्यासाठी तयार होतो आणि आपला साखरेचा पाक व्यवस्थित आत जावा यासाठी अशा प्रकारे आपण सर्व बाजूनी चमच्यानी फोकनी हे पाडून घ्यायचे आहेत, त्याचे त्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. आता सर्व आवळे रेडी आहेत. तयार झालेल्या पाकामध्ये हे आवळे आपण घालून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि या पाकामध्ये हे आवळे आपले शिजू द्यायचे आहेत. पाक फार घट्ट न होऊ देताच आपण त्याच्यामध्ये आवळे शिजवून घ्यायचे आहेत. साधारण तीन ते चार मिनिट गॅस बारीक ठेवून आपण छान असे आवळे शिजवून घेणार आहोत. मध्ये आधी आपण चेक करायचे आहेत आपले आवळे तयार झाले आहेत की नाही ते. मी थोडंसं झाकण ठेवून एक दोन मिनिट ह्याला वाफ येऊ दिली आहे. हा आवळा वर्षभर टिकतो, तसेच आवळा अतिशय पौष्टिक आहे. तर मोरावळा तुम्ही टिकण्यासाठी आणि खाण्यासाठी असा व्यवस्थित करून ठेवू शकता. हे पहा, आपला मोरावळा तयार झालेला आहे. छान पाकामध्ये शिजून तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मोरावळ्याची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा आणि माझ्या savita's kitchen and more या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल माझ्याकडून खूप खूप धन्यवाद.